नमस्कार मंडळी, जय कुणबी. आज तारीख आहे 9 ऑगस्ट आहे आणि 9 ऑगस्टच्या दिवशी आज कुणबी सेना यांचा आज भव्य दिव्य असा मुंबई AZAD MAIDAN या ठिकाणी मोर्चा आहे. तर मी सुद्धा आलो आहोत मोर्चासाठी, कारण आम्ही सुद्धा कुणबी समाजाचे असल्या कारणाने आज या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातून ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी या ठिकाणी जो असणारे कुणबी समाज आज ह्या ठिकाणी एकत्र आलाय. कारण मागे आपण पाहिलं की मराठा समाजाने ज्यावेळी मागणी केली की आम्हाला सुद्धा कुणबी प्रमाणपत्र द्या, त्याच्या निषेधात हा आजचा हा मोर्चा की सरसकट त्या लोकांनी मागणी केली होती की आम्हाला सुद्धा कुणबी समाजाचं प्रमाणपत्र द्या, तर त्याला हे सोडून आजचा हा माझा हा व्हिडिओ आहे. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आपण आता आलो आहोत थेट AZAD MAIDAN ह्या ठिकाणी आपण आलो आहोत. तर ह्या आता जवळ 10 वाजलेत आणि 10 वाजता आता ही या मोर्चाला इथे सुरुवात होणार आहे. एकदम शांततेमध्ये आजचा हा मोर्चा आहे. पाहू शकता सगळे आपले कुणबी समाज या ठिकाणी आलेले आहेत. आपल्या जे गावातून आणि जे मुंबईला जे स्थायिक आहेत ते सुद्धा ह्या ठिकाणी मोर्चाला आलेले आहेत. पावसाचे भरपूर सारे असे समाज आहेत, म्हणजे कुणबी बांधव समाज आहेत, ते ह्या ठिकाणी आलेले आहेत. जय कुणबी. जय जय कुणबी. पाहू शकता या ठिकाणी बहुत सारे भरपूर सारे आपले युवा आहेत ते सुद्धा या ठिकाणी मोर्चामध्ये उतरलेले आहेत. पुरुष मंडळ असू देत किंवा महिला मंडळ असू देत, या ठिकाणी आलेले आहेत. जय कुणबी. बघा आजचा हा जो हा मोर्चा आहे तो एकदम शांततेमध्ये असा हा मोर्चा आहे.
जय कुणबी. मंडळी, तुम्ही पाहू शकता की आज आपल्या कुणबी मोर्चासाठी आज भरपूर आमचे कुणबी जे बंधू भगिनी आहेत ते आज गावावरून मुंबईवरून या ठिकाणी आलेले आहेत आणि आपण आता पोहोचलोय फायनली आपण करा नोंद करा. मंडळी, तुम्ही पाहू शकता की कुणबी समाजाला कुणबी समाजाने सुद्धा मागणी केली की आम्हाला सुद्धा सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्या. त्या निश्चितच आजचा हा मोर्चा आहे.
शिंदे समिती बरखास्त करा, हैदराबाद गॅझेटियर रद्द करा.
मंडळी, तुम्ही पाहू शकता लोक घोषणा करतात की हैदराबाद गजर बंद करा आणि शिंदे समितीने जो निर्णय घेतला आहे तो आमच्या कुणबी समाजाला हा मान्य नाहीये, हा निर्णय मान्य नाही. त्या संदर्भात आजचा हा मोर्चा आहे. खूप गावापासून ही पाऊस ही जी मंडळी येतात ती गावावरून मंडळी इथपर्यंत पोहोचलेली आहेत. गावावरून बसेस किंवा प्रायव्हेट गाड्या करून ह्या लोक मंडळी इथपर्यंत पोहोचलेले आहेत. आणि तसेच आमचे जे कुणबी समाज सोनी समाज आले त्याला
अरे नाही कुणाच्या बापाचं.
पाहू शकता मंडळी की या ठिकाणी सुद्धा त्यांनी
नाश्ता घ्या, नाश्ता घ्या, चहा नाश्ता.
विनामूल्य असा हा नाश्त्याची सोय केली आमच्या कुणबी बांधवांसाठी. ह्या मंडळीने आज विनामूल्य कांदा पोहे हा त्यांनी नाश्ता ठेवलाय.
कुणबी समाजाचा.
फायनली आपण CST ला छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल ज्या ठिकाणी महानगरपालिकेची वास्तू आहे, मेन ऑफिस आहे, त्या ठिकाणी त्याच्या समोरच हा आझाद मैदान हे आहे. त्या ठिकाणी आम्ही आता पोहोचलो आहोत. बरेच बरेच विजय असो आमचा बंधुराज विजय असो, विजय असो.
समाजाचा
आमचे बंधू किशोर गवाळी यांची सुद्धा भेट झाली. चला. विजय असो. मंडळी, पाहू शकता असंख्य कुणबी बांधव हे ह्या ठिकाणी पोहोचलेत, गावावरून वा मुंबईवरून या बघा.
चालणार नाही, मराठ्यांची घुसखोरी चालणार नाही.
मंडळी, तुम्ही पाहू शकता की मराठी समाजाने मागे जे आंदोलन केलं की त्यांनी सुद्धा बोललं की आम्हाला सुद्धा कुणबी प्रमाणपत्र द्या. त्या संदर्भात हा त्यांना आजच्या ह्या मोर्चाला आमचे कुणबी युवा खूप मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. हो, जवळ आहे हे का जवळ मंडळी पाहू शकता असंख्य आमचे लोक या ठिकाणी गावावरून आलेले आहेत. त्यांच्या बंदोबस्तासाठी आमचे पोलीस महामंडळ ते सुद्धा या ठिकाणी आहे. बरोबर, आपण आता आहोत मुंबई महानगरपालिका याच्या समोरच ही गल्ली आहे, त्या गल्लीने आपण चाललोय, आता आतमध्ये चाललो आहोत. म्हणजे आपण पाहू शकता की आमचे भरपूर युवा या ठिकाणी उतरले की आजच्या ह्या मोर्चाला आमच्या युवा सेनेने जास्त इथे महत्व दिलंय. आमचे जे मुंबईला जे चाकरमणे आहेत, जय कुणबी जय कुणबी, जे चाकरमणे आहेत ते जास्त ह्या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये उतरले आहेत. कारण आजचा हा मोर्चा खूप आतातटीचा हा आजचा हा मोर्चा आहे. फायनली आपण आझाद मैदान या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि आझाद मैदान या ठिकाणी आमचे कुणबी बांधव आणि भगिनी या आजच्या ह्या आंदोलनाला हजर राहिलेले आहेत. पाहू शकता की भरपूर सारे असे मंडळी आहेत. थोडे आता 10:30चा टायमिंग झाला, आता हे 10चा टायमिंग होता, पण 10:30 वाजले. पाहू शकता प्रत्येक गावातून प्रत्येक वाडीतून अशी ही मंडळी गेला तेवढ्यात अशी ही मंडळी ह्या ठिकाणी आलेली आहेत. बघा,
नाही, अजून आहे ते आमची माणसं येत आहे.
मंडळी का? हा, आता थोड्या वेळामध्येच या ठिकाणी आता आजच्या ह्या मोर्चाला सुरुवात होणार आहे आणि समोरच जो हा स्टेज दिसतोय या स्टेजमध्ये आजची ही मीटिंग होणार आहे. तर पाहू शकता आलेले सर्व मंडळी या ठिकाणी साईडला सगळे उभे आहेत.
आपल्या कुणबी बांधवांमध्ये घुसतात ते आपल्याला नको आहे. आपण ओरिजिनल कुणबी आहोत, मुख्य कुणबी आहोत, जिवंत कुणबी आहोत.
हे सर मंडळी आपण पाहू शकता की आज आमचे कुणबी बांधव या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये चालू आहेत आणि जे आलेले मंडळी त्यांच्यासाठी मस्तकी सोय करून हे लोक सर्व खाली खाली बसलेले आहेत. कुणबी सेनेचा जय सो. बघा
जमलेल्या या कुणबी जनसमुदायाला लांजावरून आलेले माजी मुख्याध्यापक नरेश जोशी काव्य पुष्प अर्पण करतो. सर.
जय सद्गुरू. आज कुंडलिनी जमला कुणबी समाज बांधव, आज कुंडलिनी समाज बांधव पोषिंदा पोषिंदा पोषिंदा, कारण आपण कुणबी समाज हा शेतकरी आहोत. हा तर आपण यांचा वसा घेऊया, फुले आंबेडकर यांचा वसा घेऊया आणि शांततेत मोर्चा काढून सरकारला जागे करूया, सरकारला जागे करूया.
कुणबी सेनेचा विजय.
शांततेत मोर्चा काढून सरकारला जागे करूया, जागे करूया. कार्याध्यक्ष आमच्या गावाच्या एक ओणी गावचे तालुका राजापूर कार्याध्यक्ष चंद्रकांत बावकर शासन दरबारी, चंद्रकांत बावकर शासन दरबारी आपल्या मागण्या सतत मांडत आहेत, आपल्या मागण्या सतत मांडत आहेत. ग्रामीण भागातून मी मुंबईला आले आहेत. ग्रामीण भागातून तमाम बंधू भगिनी मुंबईला आले आहेत. सोबत मुंबईतील बंधू भगिनी आले आहेत, सोबत मुंबईतील बंधू भगिनी आले आहेत. 27% आरक्षण टिकवूया, 27% आरक्षण टिकवूया. आपल्या मागण्या या लोकनेते शामराव पेजे, शंकरराव मस्कर जड्यार यांच्या शिफारशींची अंमलबजावणी व्हावी असे शासन दरबारी सांगूया. नेते हो, आता नेत्यांना आव्हान आहे माझं. नेते हो, कुणबी समाजाला डिवचू नका, दुखवू नका. नेते हो, कुणबी समाजाला डिवचू नका, दुखवू नका. योग्य तो शासन निर्णय घ्या, योग्य तो शासन निर्णय घ्या आणि तुमचे खुर्च्या पदे टिकवा, आणि तुमचे खुर्च्या पदे टिकवा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सद्गुरू.
धन्यवाद सर.
हॅलो हॅलो, सगळ्या मंडळींना शांतपणे पुढे पुढे व्यवस्थित बसून घ्या आणि पत्रकारांना, मीडियाला मध्ये जागा करून द्या, मीडियाला जागा करून घ्या, कॅमेराना. आणि कृपया करून व्यासपीठावर फक्त नेतेगणांचे
बघ इथे बाबू बाबू बसलाय, इथे बाबू बसलाय.
खुर्चीत बसण्याची सोय झालेली आहे.
समोर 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 बघ, समोर.
कार्यकर्त्यांनी जरा समजून घ्यायचं आहे.
अरे समोर बघ, हात वर केलाय.
सगळ्या मंडळींनी सहकार्य करावं. महिला मंडळ आमच्या महिलांना बसण्याची सोय करून द्यायची आहे. कृपया आमच्या महिला मंडळ उन्हात आहेत. महिला भगिनींचं संरक्षण या आपल्या कुटुंबांचं संरक्षण प्रत्येकाने भान ठेवून आमच्या वयस्कर मंडळींचा बसण्याची सोय करायची आहे.
जमीन आसमानाचा फरक आहे.
मला हे कळत नाही नवगणे साहेब, स्वातंत्र्य उत्तर काळामध्ये 1947 साली भारत स्वतंत्र झाला. स्वतंत्र झाल्यानंतर आपली जी घटना लिहिली गेली, बाबासाहेब घटना केली, देश प्रजासत्ताक झाला, संविधान लिहिलं गेलं आणि त्या संविधानाच्या आधारावर देश चालला गेला. या देशामध्ये सर्व ज्या घटना आज सुद्धा आम्ही संविधानाचा आम्हाला अभिमान आहे. ज्या संविधानावरती आपला देश चालतो त्या संविधानाच्या आधारावरती देश चालणारा असताना सुद्धा हे हैदराबाद गॅजेट आणि आज निजामाचा गॅजेट हे आलं कुठून, हे आलं कुठून हेच माहित नाही. हे जरांगे पाटील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याखाली बसतात आणि सांगतायत काय, मला तो शोलेमधला डायलॉग आठवला, हम अंग्रेजों के जमाने के जेलर है. माहिती ना, शोलेमध्ये डायलॉग आहे एक, हम अंग्रेजों के जमाने के जेलर है. तसा हा जरांगे पाटील सांगतोय की अंग्रेजांच्या काळातले हे दस्तावेज आहेत ते तपासून घ्या आणि त्यावर आधारित आरक्षण द्या. अरे कुठले इंग्रज कुठे होते, 150-200 वर्षाचा इतिहास तुम्ही आता काढताय. आणि इंग्रज आले कशासाठी देशामध्ये? इंग्रज काय समाजसेवा करण्यासाठी आले होते काय? इंग्रजांना काय समाजव्यवस्था नीट करायची होती काय? इंग्रज हे व्यापार करायला आले होते, इंग्रज हे व्यापार करायला आले होते, हा देशाची साधन संपत्ती लुटायला आले होते. दाखले तुम्ही आम्हाला देताय. हा निजाम छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, शिवाजी महाराजांचं नाव घेतलं ते अंगावर शहारे येतात. शिवाजी महाराज जे लढले मोगलांविरुद्ध लढले आणि जे मोगलांची पिलावळी निजाम, मोगलांची पिलावळी निजाम, आणि निजामाचे तुम्ही दाखले होते आम्हाला, निजामाचा गॅजेट आहे म्हणून सांगताय, म्हणजे तुम्हाला नेमकं बोलायचं काय? आणि म्हणून जरांगे पाटील जो आहे एकीकडे म्हणतोय एक मराठा लाख मराठा, आणि दुसरीकडे काय सांगतोय, सरसकट मराठांना कुणबी दाखले देऊन टाका, सरसकट मराठांना कुणबी दाखले देऊन टाका. मग म्हणायला काय लाज वाटते का तुला? एक कुणबी लाख कुणबी, एक कुणबी लाख कुणबी. तो मराठा समाजाने हा एक मराठा लाख मराठा सांगताय, आम्ही एक जो आहे ना तो लाखोचा पोशिंदा, आम्ही जो कुणबी समाजाचा माणूस आहे, एक माणूस लाखाचा पोशिंदा आहे. आणि म्हणून भविष्यामध्ये वाटचाल करताना आपला हा लढा अधिक तीव्र करावा लागणार आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली, त्या घटनामध्ये SC ला आरक्षण दिल्यामध्ये OBC ला सुद्धा आरक्षण त्यांनी दिलेलं आहे आणि त्याचा आधार घेऊन आज आपल्या आरक्षणाची भूमिका जी आहे. अगो जे संविधानाने आम्हाला दिलेले, जे लोकशाही पद्धतीने आम्हाला दिलेले, तो हक्क आणि अधिकार आम्हाला पाहिजे, आम्हाला दुसरं काही सुद्धा नको आहे. आमचा हक्क आणि अधिकार आम्हाला पाहिजे. तो हिरावून घेण्याचा जर कोणी प्रयत्न केला त्याला जसं असतं तो उत्तर देण्याची आमची तयारी आहे. आता आम्ही आज शोषिक आहोत, आम्ही कुणबी ओबीसी सगळे शोषिक आहोत.
आम्ही कधी कोणाला आक्रमण करणार नाही, आम्ही कोणाला प्रत्युत्तर करणार नाही. पण आता ते दिवस गेले. आता जर आमच्या हक्कावर गदा आणण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला जसा तसं उत्तर दिलं जाईल. आम्हाला नीट समजून सांगा, कुठलं हैदराबाद गॅजेट, कुठलं सातारा गॅजेट, काय आहे त्या सातारा गॅजेटमध्ये आज आणि हैदराबाद गॅजेटमध्ये? त्या गॅजेटमध्ये फक्त लोकसंख्या लिहिलेली आहे. लोकसंख्येच्या आधारावरती तुम्ही ठरवताय. 100 वर्षापूर्वी 150 वर्षापूर्वी लिहिलेले दस्तऐवज तुम्ही आम्हाला उघडून दाखवताय. आता त्यामध्ये काय लिहिलेलं आहे? कुणबी अमुक अमुक आहे. ते काय तुम्ही ना ही वाडी कुणबी आहे, ती वाडी कुणबी आहे, अमुक वाडी कुणबी आहे, वरती आळी कुणबी आहे, खालची आळी कुणबी आहे, कोणाच्या नावाने काय कुणी लिहिलेलं नाहीये. त्यावेळी ते सांगतात त्यावेळी आम्ही कुणबी होतो. मग मधल्या काळामध्ये त्यांचं म्हणणं आहे की ते कुणबी समाजाचे लोक होते, आपण सगळे होतो, ते मध्ये मग गायब झाले कुठे, असा त्यांचा जो आक्षेप आहे. मग तुम्ही त्यावेळेला कुणबी म्हणून त्यामध्ये तुमच्या होतात, नंतर तुम्ही मराठा झालात आणि आता म्हणता आम्हाला परत कुणबी पाहिजे. म्हणजे जेव्हा तुमचा स्वार्थ असतो तेव्हा तुम्ही म्हणता आम्हाला कुणबी दाखले द्या, एखादा दुसरा स्वार्थ असला आम्हाला मराठा दाखले द्या, आणि नंतर परत म्हणायचं आम्हाला कुणबी दाखले द्या, आणि परत म्हणायचं आम्हाला मराठा दाखले द्या. उद्या समजा या आरक्षणामध्ये काय बदल झाला ते हे सांगतील आम्ही परत मराठा आहोत, कारण आम्ही दस्तऐवज तपासा आम्ही त्या काळात मराठा होतो, असं सांगायचं हे कमी करणार नाही. आणि म्हणून त्यांना जसा तसं उत्तर देण्याचं काम हे भविष्यामध्ये आपल्याला करायला लागेल. हा मोर्चा अधिक तीव्र करण्याचा लढा या संघाच्या माध्यमातून करूया अशा प्रकारचा विश्वास या आंदोलन व्यक्त करतो आणि ते थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, कुणबी, जय ओबीसी.
हॅलो.
रमेशजी मुकादम,
रमेशजी मुकादम यांनी कृपया पुढे यायचं.
रमेशजी मुकादम यांनी आपले मनोगत व्यक्त करायचे.
आगरी समाजाचे नेते रमेशजी मुकादम सर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपण त्यांना सुद्धा या ठिकाणी संबोधित करण्यासाठी वेळ देत आहोत.
कुणबी समाजाचा महापराक्रमी बळीराजा आणि संत शिरोमणी तुकाराम महाराज यांच्या चरणी नतमस्तक होऊन राजमाता जिजाऊ आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना वंदन करून बहुजनांचे राजे राजर्षी शाहू महाराज, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले, क्रांती सूर्य ज्योतिबा फुले, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संघाचे संस्थापक गुणाजी माळी गुरुजी, समाजाचे दानशूर नेते पांडुरंग शेठ वाघे, समाजाचे आधारवड अण्णासाहेब पेजे यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून आजच्या या एल्गार मोर्चाचे अध्यक्ष आमचे संघाचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय अनिलजी नवगणे साहेब, संघाचे माजी अध्यक्ष तथा ओबीसी जनमोर्चाचे अध्यक्ष आमचे मार्गदर्शक आदरणीय चंद्रकांतजी बावकर साहेब, बळीराज सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अशोकजी वालन साहेब, महाराष्ट्र सेवा संघाचे अध्यक्ष रविकांतजी बावकर साहेब.